राज्यातल्या 29 महानगरपालिकांसाठी येत्या 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला निवडणुकांचा निकाल लागणार आहे. या निवडणुकीसाठी सगळे राजकीय पक्ष पूर्ण ताकदीनं मैदानात उतरले. पण काल 2 जानेवारीला राज्यभरात मोठा गोंधळ पाहायला मिळाला. 2 जानेवारी हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. या दिवशी मोठ्या संख्येने उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. यामुळे राज्यात मतदानाआधीच तब्बल 67 उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली. त्यातही बिनविरोध निवड झालेल्यांमध्ये सर्वाधिक उमेदवार सत्ताधारी भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते. राज्याच्या राजकारणात याआधी कधीही अशा प्रकारे निवडणूक झाली नव्हती. यामुळे याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली आहे. अनेकांनी यावर आक्षेप घेतलाय. खुद्द विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरतीही आरोप केले जात आहेत. महत्त्वाचं म्हणजे, इतक्या मोठ्या संख्येने नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याची दखल राज्य निवडणूक आयोगानेही घेतली आहे. निवडणूक आयोग या सगळ्याची चौकशी करणार असल्याची माहिती आहे. नेमकं घडलं काय? राज्यभरात एवढ्या मोठ्या संख्येने बिनविरोध नगरसेवक कसे निवडून आले? यावर आक्षेप काय घेतला जातोय? निवडणूक आयोग कशाची चौकशी करणार आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय बोल मंडळी मराठी न्यूज. सगळ्यात आधी राज्यभरात कोणत्या पक्षाचे किती उमेदवार कुठे कुठे बिनविरोध निवडून आले ते बघूया. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी बिनविरोध निवडीमध्ये भारतीय जनता पक्षानं आघाडी घेतली. भाजपचे राज्यात तब्बल 45 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 19 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. महत्त्वाचं म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघात सर्वाधिक उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. या मतदारसंघात भाजपचे 15 आणि शिंदे गटाचे 6 असे तब्बल 21 जण बिनविरोध आलेत. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपचे प्रत्येक 2-2 असे एकूण 4 नगरसेवक बिनविरोध आलेत. उत्तर महाराष्ट्रातल्या 4 महानगरपालिकांमध्ये एकूण 17 जण बिनविरोध निवडून आले आहेत. यात भाजपचे 10 आणि शिवसेना शिंदे गटाचे 6 उमेदवार आहेत. भाजपच्या 10पैकी 6 जण जळगाव आणि 4 जण धुळे शहरात बिनविरोध निवडून आले. शिंदे गटाचे 6ही उमेदवार जळगावमधून निवडून आलेत. मालेगावमध्ये स्थानिक इस्लामिक पार्टीचा एक उमेदवार बिनविरोध निवडून आलाय. अहिल्यानगरचा विचार केला तर तिथे भाजपचे 3 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 2 जण बिनविरोध निवडून आलेत. पनवेल आणि भिवंडी निजामपूर महापालिकेत भाजपचे प्रत्येक 6-6 उमेदवार बिनविरोध आले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात त्यांच्या पक्षाचे 7 उमेदवार बिनविरोध आलेत. महत्त्वाचं म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या महापालिकांमध्ये एकाही प्रभागात बिनविरोध निवडणूक झाली नाही. आता राज्यभरात एवढ्या मोठ्या संख्येने उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानंतर यावर आक्षेप काय घेतला जातोय ते बघूया. महापालिका निवडणुकीत सत्ताधारी पक्षानं पोलीस आणि सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग केल्याचा आरोप विरोधी नेत्यांकडून केला जातोय. रवींद्र चव्हाण यांच्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपच्या उमेदवारांनी धमकवल्याचा आरोप विरोधी उमेदवारांनी केलाय. ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार मोठ्या संख्येने बिनविरोध आल्याने मनसेचे अविनाश जाधव यांनी कार्यकर्त्यांसह फेटी बांधून निषेध व्यक्त केला.
कल्याण डोंबिवलीतल्या अनेक उमेदवारांना ५ कोटी रुपयांना विकत घेण्यात आलं. आमच्या अनेक उमेदवारांशी संपर्क केला जात होता. कोपरी इथल्या मनसेच्या उमेदवाराला ५ कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती. मशाल चिन्हावरच्या एका महिला उमेदवाराच्या घरी शुक्रवारी सकाळी पोलीस गेले. त्यांच्या पतीची चौकशी करण्यात आली. त्यांना रात्रीपासून अनेक जण शोधत होते. त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न झाला. दिवसभरात १०० कोटी रुपयांचा व्यवहार झाला, असे गंभीर आरोप अविनाश जाधव यांनी केलेत. यावरून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरतीही गंभीर आरोप झालेत. विधानसभा अध्यक्षांनी विरोधी उमेदवारांना धमकवल्याचा तसंच विरोधी उमेदवारांचा अर्ज स्वीकारू नये म्हणून सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोशल मीडियावर राहुल नार्वेकरांचा एक व्हिडिओ शेअर करून ते विरोधी पक्षाच्या उमेदवारांना धमकवत असल्याचं म्हटलं. सपकाळ यांनी नार्वेकर यांच्यावरती आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी केली आहे. काँग्रेसचे सतीश पाटील यांनी फक्त महायुतीचे उमेदवार बिनविरोध कसे होत आहेत? निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झालाय. निवडणूक आयोगाने निष्पक्षपणे याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
२ जानेवारीला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राज्यातल्या अनेक भागांमध्ये वादावादी आणि आरोप प्रत्यारोपांच्या घटना घडल्या. काही महापालिकांमध्ये एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले. शासकीय यंत्रणांनीही सत्ताधारी महायुतीला मदत होईल अशीच भूमिका घेतल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. लोकांचा मूलभूत मतदानाचा अधिकार काढून घेतला जातोय असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. आता या सगळ्यावरती निवडणूक आयोगानं काय म्हटलंय, आयोग यावर काय कारवाई करणार आहे ते बघूया. राज्यभरात इतक्या मोठ्या संख्येनं बिनविरोध नगरसेवक निवडून आल्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली आहे. आयोगानं मुंबईसह राज्यातल्या बिनविरोध निवडणुकांची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. नियमभंग सिद्ध झाल्यास निवडणूक अधिकाऱ्यावर कारवाई होऊ शकते अशी माहिती आहे. आता या संदर्भात निवडणूक आयोगाकडे निवडणूक कारवाईचे काय काय अधिकार आहेत ते पाहू. निवडणुकीत एखाद्या उमेदवाराला धमकावून किंवा दबावाखाली अर्ज मागे घेण्यास भाग पाडण्यात आलं असेल तर ही अत्यंत गंभीर बाब मानली जाते. हे सिद्ध झालं तर आयोग कलम 171 सीच्या अंतर्गत पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊ शकतो. संबंधित व्यक्ती दोषी आढळली तर तिला एका वर्षापर्यंतच्या कारावासाची शिक्षाही होऊ शकते. निवडून आलेल्या उमेदवारानं असं केल्याचं सिद्ध झालं तर आयोग निवडणूक निकाल रद्द करू शकतो. संबंधित व्यक्तीला भविष्यात निवडणूक लढवण्यापासून अपात्र ठरवण्याचे अधिकारही आयोगाकडे आहेत. अत्यंत टोकाच्या परिस्थितीत एखाद्या ठिकाणी मुक्त निवडणूक होणं शक्य नाही असं आयोगाला वाटत असल्यास आयोग त्या विशिष्ट प्रभागातली किंवा संपूर्ण महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया स्थगित करू शकतो. संविधानाच्या कलम 243 के अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीचे नियंत्रण करण्याचे अनेक अधिकार आहेत. याचा वापर करून आयोग विशेष चौकशी समिती नेमू शकतो. उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर आयोग थेट पुन्हा नावाचा समावेश करू शकत नाही. मात्र पीडित उमेदवाराला न्यायालयात इलेक्शन पिटिशन म्हणजेच निवडणूक याचिका दाखल करण्याचा मार्ग मोकळा असतो. चौकशीत दबाव सिद्ध झाला तर न्यायालय ती निवडणूक शून्य म्हणून घोषित करू शकतं. सध्या तरी राज्यभरात मतदानाआधी 67 उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं याची चर्चा सगळीकडे होतीये. त्यातले बहुतेक उमेदवार सत्ताधारी महायुतीचे असल्यानं युतीच्या नेत्यांवर दमदाटीचे आणि पैशांचा वापर केल्याचे आरोप होत आहेत. यात आता निवडणूक आयोगानं हस्तक्षेप करून चौकशीचे आदेश दिलेत. आता या प्रकरणात निवडणूक आयोग काय कारवाई करतं, बिनविरोध आलेल्या उमेदवारांना विजय घोषित केलं जातं का, हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल मंडळी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.